बोलले नाही हे खऱ्या अर्थ त्यानं जनसामान्यांचे नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनांदी शिंदे साहेब माझा हिवाळ्याचा सा एक मित्र ज्यांना फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दुस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे धावून आला ते आमदार उत्तमराव जाणकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ पाने व्यासपीठावरून सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी अध्यक्ष गुंडा खटकाळे दादासाहेब वागमोडे पाटील दिग्विजय पाटील सर्व इतर आज मित्रांनो ही लढाई घराअ माहिती नगरपालिकेची निवडणूक ही लढाई आहे हे फटाकड्या भाषेत हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा हिंदी गुलाम गेले आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच दोघां स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बाप्पू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानवणं चालत होता हे आमच्या राजकारण आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं गेले की आपण येतं धाड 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 मिठी या माणसासारखं चालत सोडायचं दात देता दात दापाच्या दापात चाललंय काही नेमकं निवडणुका लढवायला तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्या करावी राहायला तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मीटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकरावा जाहीर केला का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षानं मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकरावा उमेदवार जया भाऊ नाव मला ठरत पन्नास वेळा गावात माझ्या त्या ऑफिस पुन्हा जात आहे भुयारात गाडी बाग माग माग वाजत जाते ती करोडोपती असेल त्या बाळाचा बेरणी या बातल्या आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिस मिळाला असा तुम्हाला सारख मग चौदा जेवण कराय तिकडे गावात ही <laughs> लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे या उठवली पोट उठायची जर तुम्हाला काय दया दयामाया दाखवायच्या काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असं ध्वनुष्यबाण हे आईच बापाचं नाव घुन पडणार गुलाबामु वस्तुती खाताना इथपर्यंत जरा वाळलं जरा भेटायला लागले का सांगलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेऊ आजारी सलाईन लावून सुद्धा गडीत पळव सुपन बाळासाहेब काय दीपक आबा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघड पडलं म्हणाल इतका बारका शेबापू नाही तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या जवळला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मलाच बसलो <laughs> होतो आधी मला माहिती होत भाजपनं माझ कपाट बोललेला आहे पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही खरावानंतर सुद्धा फडणवीस साहेबांवरून सांगतो मी बायोपर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली तालुक्याला के माहीत होत तरी आपण सहन केलं कारण मित्र पक्ष पक्षात आणि आज दुवायचं सोडून प्रमाण करताय तुम्ही कशासाठी काय माझा दुबाव होता प्रशांत परिखाचे आमदारकी की करायसाठी रात्र भावभाव दोघं हो तीन महिन्या झोपलो नाही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे काय म्हणून या उत्तम जाणकर पाय झाले मी नवरा वायचं तर पाय झाली पाय दोस्ता पोरगाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकून तो एक लाख मतदार बावीस मधन निंबाळकरला लिहिले घालवलं ह्यांचा शब्द काल महापौरला नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजूला मी चार सुद्धा पेला गेलो नाही

कि माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या घोड्यापेक्षा पेक्षा छत्रपती बघणार नाही तो स्वाभिमान गेलेलो तर घाण ठेवणार नाही एवढा सांगतो ही लढाय स्वाभिमानाची ही लढाई तुमची माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिले तस सा। शिंदे साहेबांच्या अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साधोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्याच्या अस्मितेला जपण्यासाठी धनुष्यबाण आला मारा आणि हे जे बसले मला माहित <laughs> आहे घाबरून त्यांना मी कळले सगळे कपाटे मोडले काम झाले का आता रात्री बसल्या दोन आलो का सुभद्रेचा पंच पकवान सोडून श्री कृष्णाने द्रौपदीची भाजी भाकरी खातली होती अरे तुझ आपशाची थाळी धुडकोल माझी जमता आणि आनंद पाडीच्या झोपडीतली भाजी भाकरी खाणे एवढं पैशा विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि नाही मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता पण भाजरानं आमच्यात आमचं पण मनकाठा एवढं देणार पेटवून उठलं तर सगळं काय कुणाला जावं का दबकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला घाबरतो <laughs> ती मला एक अवघड आहे बोलून तुमच्या पाय पडतो अठ पाच साल लागाय घ्या काय म्हणतो कुमार जावं लागेल दुसऱ्या जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही

गपत्रि देशमुख गणपती देशमुखाच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी दबावलेला आहे आता समाधीची पूजा करायचा अधिकार आहे आज कशी तुम्हाला निवडणूक जी का घराधारा हवा लढाई आणि गुलालाची उजळ करत आनंदाने भाई गणपत देशमुख सभावर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबांच आयुष्यात मिळवणं नातवाने सगळ्याला पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला कुठला पाडण्या यायला होता याच्या जास्त बोलत नाही वेळ कमी पुन्हा शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदा काय मी काही करू नका धबाक आहे फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन सदस्यांची